गोट्या पावसाळा आला ना एकदम लागा भारी वाटतंय बरं का. बघ सगळं कसं हिरवगार झाले आणि वड्याला कसं पाणी आलंय दहा दहा दहा. मी काय म्हणते गोट्या, College सुटलो का नाही? खेकड धरायला का? काय करूया, खेकड धरूया आणि संध्याकाळी आहे ना कडी करूया मस्तपैकी.
कडी लागा राहुल्या, मला लई कडी आवडते बघ. मागच्या वेळेस केलं तेव्हा एक पितळी भरून ओढली होती म्या.
हा म्हणून मग ती करूया. आणि आर्चीला पण बोलूया.
आर्चीला कर.
अरे आर्ची म्हणली तुझ्या मनात काय आहे ना ते तू बोल, म्हणून मी दीपू पुढे बोलू शकलो ना, नाहीतर मला जमतोय बोलायला. अरे दीपू नाराज होती ना तो बघ मला झोपच लागत नव्हती अरे. पण आता काय नाही, आता सगळं मन हलकं झालंय माझं.
होय राहुल्या, म्हणजे दीपी नाराज असल्यावर तुला लई कसं तरी होतं, वाईट वाटतं होय?
होय.
आणि तुला झोपून येत नाही ना.
गोट्या, जोपर्यंत तुझ्या आयुष्यात एखादी पोरगी येणार आहे ना आणि इथं टच होणार नाही ना तर तुला काय कळणार नाही अडके.
होय राहुल्या, म्हणजे तुला इथं लईच टच झालं हा?
तुला काय सांगितलं ना तू चेष्टाच करतोस. आता इथनं पुढे तुला काय सांगणार नाही.
अरे राहुल्या बरं ते सोड, खेकड्याचं फायनल आहे ना?
हा खेकड्याच फायनल आणि कडीचं फायनल, झणझणीत कडी करूया.
हा आणि आर्ची?
आर्चीचं काय, तिचं फायनलच आहे की.
हा
राहुल्या, माझं काय फायनल?
अगं आर्ची काय नाही, तुझी कडी फायनल.
ए गोट्या, काय बोलतोय तू?
अगं आर्ची तसं नाही, आम्ही दोघांनी प्लॅन केलाय आज कॉलेजमधून घरी आलं का नाही खेकडे पकडायला जायचं आणि त्याची कडी बनवायची. त्या प्लॅनमध्ये तू आमच्यासोबत फायनल, म्हणजे पार्टी करायला.
मग असं म्हण की.
आर्ची हात पुढे कर की.
का रे?
हा, कर की. Thank you.
अरे पण का?
सांग गोट्या.
तुला विचारलं तू सांग की आता. बरं सांगतो. आर्चे तू नव्हती का बोलली राहुलला तुझा स्वभाव बदल आणि तुझ्या मनात जे काय आहे ते कुणापाशी तरी जाऊन बोल, म्हणजे कसं मन हलकं होतं ना. ते राहुल्यानं तुझं ऐकलंय बघ आणि त्याच्या मनात जे काय होतं ते सगळं जाऊन दीपूपाशी बोललाय आणि आता त्याला लय भारी वाटतंय बघ.
सगळं बोलला म्हणजे नक्की काय काय बोलला?
अगं काय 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 विचारतीस आता, राहुल्या जाऊन दीपूला काय बोलणार? आ डोकं चालव की जरा.
राहुल्या, म्हणजे तू सगळं बोललास होय?
अगं नाही नाही, गोट्या जेवढं सांगते ना तेवढं नाही बोललो, थोडंच बोलली.
राहुल्या ST आली.
हा चला चला.
लगा तलब व्हायला लागली. सच्या पॉकेट काढ.
ए इथं कुठं, चल की वर जाऊ.
ए अरे इथं कोण बघतंय, गाडी तर चल.
अगं कोण्या संपलं रे बहुतेक.
संपलं? अरे सच्या, तुझी कायमची बोंब आहे.
जाऊ दे, चल घेऊन येऊ पटकन.
ए अरे भावानो.
सच्या, ह्याला पहिलं माझ्या समोरून हाकलव, नाही तर लय मार खायले.
ए मंग्या, जा रे तू.
ए अरे असं काय बोलताय?
काय आहे तुझं?
अरे काय म्हणजे काम होतं रे.
काय काम आहे आणि पटपट बोलायचा.
प्रपोजचं सांगा की.
अरे त्या दिवशी शेपूट लावून पळून गेला आणि आता प्रपोज मारायचा सांगतो. ए सच्या, चल इथून आपलं.
ए अरे थांबा की. कुण्या भावा, त्या दिवशी ट्रेनिंग होती रे, आज तयार होऊन आलोय.
हा, एवढं कॉन्फिडन्स आलाय का तुला?
हा मग.
मंग्या, आपण एक काम करूया, डायरेक्ट पोरीला प्रपोज टाकायच्या ऐवजी आहे ना, तू प्रपोज कसा टाकणार आहे ते आम्हाला समोर करून दाखव आधी.
सचा भावा, तुझ्याकडे बघून काय फील येत नाही रे. मी कसा राजविंडा, मला शोभला अशी पोरगी दाव की, आणि मग बघा कसा प्रपोज मारतो.
असं आहे का? बर कुण्या, जरा इकडे ये रे.
कशाला?
जरा ये की सांगतो. मंग्या बघ आता येत आहे का फील?
ए सच्या, काय बोलतो? देव का असा एक बिल्ला शॉट तुला.
अरे कुण्या, आपली मदत करून घ्यायची का नाही त्याच्याकडनं? हा
कुण्या भावा, कबूतर र.
नाही तर कुण्या कर की तेवढं आपल्या मांग्यासाठी. हा
हां, पटपट करायचं आहे जे आहे ते. आणि मी सांगतोय, मी चालत बिलत येणार नाही, जे आहे ते जाग्यावर कर.
हे लागा कुण्या भावा, फील येणार नाही रे.
ए ते फिल बिल मला नको सांगू, नाही तर मी चाललो आपला. चल.
बरोबर असू दे, बोल इथूनच.
हां चल, आले मी तिकडून. हां बोल की मंगू.
चिकनी दिसते बरं का.
आईची जय. अरे मंग्या, तुला अशा सनकन दिल का नाही, फनकन जाऊन तिकडे पडशील. डायरेक्ट चिकणी आहे का? हा फटका खायचेत का पोरीच्या पहिल्यांदाच?
अरे तुम्ही तर त्या दिवशी बोलला डायरेक्ट बोलायचं असतं म्हणून.
अरे डायरेक्ट म्हणजे डायरेक्ट चिकनी, स्टेप बाय स्टेप शिकवला का नाही तुला त्या दिवशी?
ह्या वाक्याला आहे ना, त्या पोरीची चप्पल आणि हा तुझा गाल दोन्ही एकमेकांना चिपका चिपकी.
बरं बरं, आता घेतो स्टेप बाय स्टेप.
बोल की मंगू.
तुम्ही ड्रेस लय भारी घातलाय बरं का.
Thank you.
आणि गोरी दिसताय, माझ्या नजरेत बसलाय बरं का तुम्ही. गोरी गोरी पान चिकनी.
अरे मग काय सारखं सारखं चिकनी चिकनी म्हणतोय रे? तुझ्या ज्याने नाही जुळायचं ही. चल रे कोण्या.
ए भावानो थांबा, तुमच्याकडे बघून काय फील येणार मला? हेच डायलॉग कुठल्या पण पोरीला सांगा बोलायला, 100% का नाही होय म्हणते का नाही बघा.
ए इथं काय आम्ही पोरींची लिस्ट घेऊन बसलोय तुला एखादी पोरगी दाखवायला? तू तुझं तिकडे काय करायचं ते कर, आम्हाला नको सांगू. चले.
असू दे कोण्या.
डायरेक्ट पोरीला प्रपोज मारणार का तू?
हा मग.
बघा.
होय.
ते बघ आल्या समोर ना, मार तिला प्रपोज.
हिला
का र फाटले का?
फाटत्या कशाला, मारतो की 100% होय म्हणते का ना बघा. राजविंडा मी.
हा जा.
होय होय, राजबिंडा.
आरचे
काय?
कॉलेजला आलेस होय?
मग इथं कशाला येणार आहे मी?
होय जा.
का रे मग काय झालं? हा?
सच्या भावा तुला सांगतो, एकच शब्द बोलली डायरेक्ट बंदुकीतनं गोळी निघाल्यासारखं. हिचं राहू द्या र, तुम्हाला सांगतो दुसरी कुठली पोरगी दाखवा, हेच आताचा डायलॉग बोलून धावतो का नाही बघा, 100% होय म्हणली पाहिजे. आईच्या गावात आता मला शोधावं लागते काय की शितली.
अगं दीपू, इथं का थांबल्यास?
अशीच थांबला.
चल की मग आत.
तू हो पुढं, मी आली मागणं.
कुणाची वाट पाहतेस काय? राहुल्या राहुल्या काय बोलला का तुला?
होय सुहानी,
काय बोलला?
काल राहुल गोट्याला घेऊन आपल्या गावात आलता आणि त्यानं मला सगळं सांगून टाकलं.
सगळं सांगितलं म्हणजे?
अगं त्याच्या मनातलं.
अच्छा, मनातलं बोलला वे, म्हणून त्याची वाट बघता. मग 2 मिनटं कशाला, 2 तास थांबूया.
ए सुहानी गबस, उगा चेष्टा करू नकोस.
दीपे आला बघ.
दीपे, नुसतं हसू नको. आता राहुल्या बोललाय ना त्या मनात काय ते, आता तू पण तुझ्या मनातलं बोल.
मी कशाला बोलायला लागते, त्याला माहिती आहे माझ्या मनात काय आहे.
दीपे, तसं काय नसतंय. आपल्या मनात काय आहे ना ते समोरच्याला बोलून दाखवायला लागतंय, त्याशिवाय त्याला कळत नाही.
वेळ बघून मी बोलीन त्याला माझ्या मनातलं.
बरं बाया, कधी बोलायचं ते बोल. चल आता.
आई मरी माता जय अंबे, ओम नमः शिवाय, जय बजरंगबली. देवा लक्ष असू दे बरं का, आज काळी म्हणायची नाही, चपटी म्हणायची नाही, नकटी म्हणायची नाही, जी येईल तिला प्रपोज करणार आहे. आली वाट.
अरे राहुल्या, असं का करते? काय माहित काय झालं?
गेल्या वाटतं, जाऊ दे आता दुसरे येतील. हे मात्रानी हे जगदंबा गणपती बाप्पा मोरया. हा, दुसरी आली. थांब ना, तिथंच थांबलीस, जवळ ये ना.
बोल ना.
आयो खरंच आलीस होय?
हो.
तुमचा आवाज किती मंजूळ आणि गोड आहे हो.
इश्या, thank you.
मी कॉलेजला आल्यापासून अशाच आवाजाची पोरगी मला पाहिजे होती आणि तुमचा आवाज डिट्टो तसाच आहे बघा. आणि मला असं वाटायचं की मी कॉलेजला आल्यावर कुठल्या तरी पोरीला प्रपोज करायचं, पण काय करणार, माझं काळीज पाक करपून गेले हो.
टेन्शन नका घेऊ, आता मी आले ना.
आई ग, तुमचा हात किती मऊ आहे. हातात घेऊ का मी तुमचा हात?
हो घ्या ना.
लय मऊ आहे तुमचा हात. I love you.
हो लव यू गेलो, हाताची पप्पी काय घेता?
मग हाताची पप्पी नको का?
नको.
पुढची स्टेप घेऊ का?
हो घ्या ना. ए गायबाने, काय हवस चढली काय तुला? हाताची पप्पी घेतो, हा तोंडाची पप्पी घेतो तुझ्या आईला.
ए ठरकी, एवढं काय चेक काढायचं रे तू?
हा
कुणाच्या मी पप्प्या घेत सुटलाय त्या?
अरे तुम्ही इथं आणि ती पोरगी कुठे गेली?
ते बघ माझी चपली तुझ्या आई.
अरे ती पोरगी कुठे गेली?
अरे हौशी.
भारी लव्ह स्टोरी आहे बरं का. असली लव्ह स्टोरी माझी झाली पाहिजे, पण पोरगी भेटणार कुठली. यार भाऊ नो.
काय रे?
अरे जरा इकडे या की. अरे एक गोष्ट सांगायची आहे महत्वाची.
ए नाही बाबा जा.
ए अरे 2 मिनिटं या की.
चल बघू काय बोल, कसली गोष्ट आहे आणि पटपट सांगायचा.
ए कुण्या भाई तापतेस कशाला रे?
अये
ही बघ कसल्या भारी लव्ह स्टोरी आहेत.
आईची जय लगा कुण्या ही अड्यावानी करायला लागलं रे, ह्याला उगाच नादाला लावला लागा आपण.
अरे तुझी लव्ह स्टोरी होय ना आणि दुसऱ्यांच्या लव्ह स्टोऱ्या वाचतोय. अरे एखाद दिवशी मरशील ना झुरून झुरून.
कळलं का केळे?
अरे भावांनो, दुसऱ्याच्या लव्ह स्टोरी वाचल्याशिवाय आपल्याला कसं कळेल?
आता हे तो आम्हाला सांगणार का? कुण्या चल रे, ह्याला ह्याचं वाचू दे.
ए बरी जाऊ दे, अजून एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे.
आहेच का अजून पण?
अरे ही लई महत्वाची गोष्ट आहे.
पटपट बोलायचं चल.
मग अशी दोन पुरी एक पोरग, ह्या दोन पुरी आहे की नाही, टक्का मक्का टक्का मक्का या पोराकडे बघत होत्या.
या पोराकडे?
हा.
आणि हे पोरग?
अरे ह्या दोन पुरी बघतात म्हणल्यावर हे बी पोरग बघणारच की रे. आणि अजून एक सांगतो, ह्या दोन पोरी अशा ह्या पोराकडे बघत होत्या. मी सांगतो ह्या दोन्ही पोरीपैकी एक पोरगी तर आज ह्याला प्रपोज करणारच.
अरे मग मारू दे की, आम्ही काय करू?
अरे मारू दे की काय भावा, आता मला सांग, ह्या दोन्हीपैकी एक पोरगी प्रपोज करणार म्हणल्यावर एकीचं ब्रेकअप होणार नाही वय, मग ती जाणार कुठं?
अरे पर मग या तू एवढं सगळं कॉन्फिडन्सने कसं सांगू शकतो रे?
अरे भावा, त्या दोन पोरींच्या नजरेत दिसत होतं, त्यांना प्रपोज मारायचा आहे. फक्त आता एकच विषय आहे, पहिली वाली प्रपोज मारत्या का दुसरी वाली मारत्या, दुसरी वाली मारत्या का पहिली वाली मारत्या? पहिलीनं जर प्रपोज मारला तर दुसरी नाराज होणार, आणि दुसरीनं जर मारला तर पहिली नाराज होणार.
अरे राहुल्या,
काय करायचे?
अरे चल की जरा बाहेर.
का बाहेर का?
अरे जरा बोलायचं होतं.
काय बोलायचं?
अरे राहुल्या तू चल की, तुला सांगते.
अच्छा.
एक तर फिक्स आहे आपल्याला, दुसरी की पहिली? काय म्हणताय बाबांना, कुठली प्रपोज मारेल? हा, अरे ही कुठे गेली? हा, ती पहिलीवालीकडे का दुसरीवालीकडे गेली? मला गेलो पाहिजे.
हा गारचे महत्वाचं बोलायचं म्हणलीस आणि ताणलंस, असलं काय बोलायचं आहे?
अरे राहुल्या बोलते, पण तू रागाला यायचं नाही आणि चिडायचं पण नाही.
असलं काय बोलणार सारचे?
असलंच बोलायचं आहे मला, पण तू सांग मला, रुसायचं पण नाही आणि रागवायचं पण नाही.
बर, रुसत पण नाही आणि रागवत पण नाही, बोल.
अरे राहुल्या, तू दीपूबर बोलतोस, पण तुला तिच्याविषयी काय असं वेगळं वाटत नाही ना?
वेगळं असं का विचारतेस?
अरे राहुल्या सांग की.
अगं ते आपल्या वर्गातल्या म्हणून आपलं त्यावर बोलतो, बाकी काय नाही.
बर राहुल्या, मी पण तुझ्याबर बोलती, मग तुला माझ्याविषयी काय असं वेगळं वाटतं का?
अगं आता तिच्याविषयी काय वाटत नाही म्हटल्यावर तुझ्याविषयी काय वाटणार?
खरंच वाटत नाही राहुल्या?
नाही.
तुला नसलं वाटत तरी मला वाटतं.
काय?
राहुल्या, मला असं वाटतं मी तुझ्याशी बोलावं, तू माझ्याशी बोलावं, आपण दोघं एकमेकाशी सारखं बोलत बसावं.
आर्चे, हे काय कोड्यात बोलायला लागले ती काय मला कळना. काय असेल ती क्लिअर बोल.
बरं राहुल्या, मी तुला आता स्पष्टच बोलते. माझ्या मैत्रिणी असं बोलतात मला की तुला राहुल्याविषयी प्रेम झालंय.
काय? अगं आर्ची काय बोलतेस? मैत्रीण बोलते त्या म्हणून.
राहुल्या, मला पण तसंच वाटतंय आणि मला असं पण वाटतंय की तू माझ्यावर प्रेम करावंस. राहुल्या, अरे राहुल्या सांग की, करशील ना माझ्यावर प्रेम? अरे बोल की.
आर्ची.